माझ्या महाराष्ट्राची खरी ओळख काय? तर जसं नाटक आहे, संगीत आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती, तसा marathi सिनेमा ही माझ्या महाराष्ट्रातली जगातली ओळख आहे. आणि त्या दिशेने काम केलं पाहिजे देवेंद्रजींनी ठरवलं. एकनाथजी, अजितदादा पवार यांचं बळ मिळतंय आम्हाला. मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे की आज आपण या ठिकाणी चित्रीकरणासाठी लागणारी चाळ, वाडा, मंदिर, रेल्वे स्टेशन याचं उद्घाटन केलं. या ठिकाणी बहुमजली इमारतीचं भूमिपूजन केलं. पोस्ट प्रोडक्शनची व्यवस्था इथे व्हावी, ऑडिओ व्हिज्युअल दोन्हीची व्यवस्था इथे व्हावी, या सगळ्याच्या कामाचं भूमिपूजन केलं. पण हे का केलंय? कारण माझ्या marathi सिनेमाला त्या ठिकाणी जेवढं बळ देत आहे तेवढं या संस्कृतीच्या जपवणुकीबरोबर त्याला बळ देणं हे माझं कर्तव्य आहे, या सरकारचं कर्तव्य आहे. आणि म्हणून होऊ घातलेल्या नवनवीन तंत्रज्ञानाचा, इफेक्टचा, व्हिज्युअल इफेक्टचा, साऊंड इफेक्टचा आता बोलबाला आहे आणि काही शे करोडमध्ये काही राज्यांमध्ये सिनेमा त्यावर चाललेला आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे या ठिकाणी पोस्ट प्रोडक्शन ज्या ठिकाणी आम्ही करू त्याबरोबर येणाऱ्या काळामध्ये या चित्रनगरीच्या भागामध्ये जगाशी तुलना करेल, देशातल्या अन्य राज्यांमध्ये असलेल्या व्यवस्थांपेक्षा काकणभर वर अशी तंत्रज्ञानातल्या सुविधेची व्यवस्था या चित्रनगरीत आम्ही उभी करू. या ठिकाणी आज आम्ही हा निर्णयच केलेला आहे. Film Technical Institute of India या एफ टी आय बरोबर याच कोल्हापूरमध्ये प्रकाशी आपण याच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना चित्रपट, चित्रपट व्यवसाय, तंत्रज्ञान आणि संबंधित सर्व इकोसिस्टीम या संबंधामधल्या कोर्सेसचं प्रशिक्षण या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना इथेच वसतिगृहात राहण्याची व्यवस्था करून एक पाऊल पुढे घेऊन आपण शिक्षणाच्या व्यवस्थेला, चित्रपट शिक्षणाच्या व्यवस्थेची सुरुवात या वर्षीच करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा मी पुन्हा येईन. सोळा अन्य कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होईल. पण मी तुम्हाला सांगतो, जेवढं महत्त्व अन्य चित्रनगरीला आहे तेवढंच महत्त्व माझ्या कोल्हापूरच्या चित्रनगरीचं होतं, ते वाढवलं जाईल. आणि कोल्हापूर, तुम्ही म्हणालात कलानगरी आहे, हा स्वप्ननगरीतला माणूस या कलानगरीचा सेवक म्हणून काम करेल, हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. नगरीबद्दल लहानपणापासून धनंजयराव आमच्या मनामध्ये आकर्षण राहिलं, कारण आमचा जन्म बहात्तरचा असला तरी ज्यावेळेला सिनेमा बघायची आवड निर्माण झाली त्या चौदा पंधराव्या वर्षामध्ये जे काही सिनेमे आणि चित्रपट बनायचे त्याची खरी, त्याचा उल्लेख तुम्ही केलात, कलानगरी ही महाराष्ट्राची आमची कोल्हापूर आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे माझ्या आई महालक्ष्मीची भूमी आहे, पावनभूमी आहे. ही माझ्या ज्योतिबाच्या आशीर्वादानं जगण्याची शक्ती मिळणाऱ्या माझ्या ज्योतिबाची भूमी आहे. आणि बरोबरीने छत्रपती कसे असावेत, समाजा समाजातली तेढ, जातीभेद नको, शिक्षणाचं महत्त्व सगळ्यात, शिक्षणाबरोबर क्रीडा, कला, साहित्य, या सगळ्याचा ओतप्रोत प्रेरणास्त्रोत माझ्या महाराष्ट्राचा किंबहुना देशाचा म्हणजे आमचे राजर्षी शाहू महाराज त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि म्हणून मी संधीची वाट पाहत होतो की कधी एकदा कोल्हापूरला मंत्री झाल्यावर मी येईन. आणि आनंद या गोष्टीचा झाला की पंच्याऐंशीच्या काळात सुरू झालेल्या या माझ्या चित्रनगरीला काही लोकांनी ब्रेक लावला. तो ब्रेक आमच्या देवेंद्रजींनी, सुधीर भाऊंनी दोन हजार सोळा मध्ये काढला आणि त्यानंतर एकोणीसला मी त्याच्यावर भाष्य करत नाही, पण आता त्याला गती मिळते. आणि मग माझ्या महाराष्ट्राची खरी ओळख काय, तर जसं नाटक आहे, संगीत आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती, तसा मराठी सिनेमा ही माझ्या महाराष्ट्रातली जगातली ओळख आहे. आणि त्या दिशेने काम केलं पाहिजे देवेंद्रजींनी ठरवलं. एकनाथजी, अजितदादा पवार यांचं बळ मिळतंय. मला मुद्दा म्हणून उल्लेख करायचा आहे की आज आपण या ठिकाणी चित्रीकरणासाठी लागणारी चाळ, वाडा, मंदिर, रेल्वे स्टेशन याचं उद्घाटन केलं. या ठिकाणी बहुमजली इमारतीचं भूमिपूजन केलं. पोस्ट प्रोडक्शनची व्यवस्था इथे व्हावी, ऑडिओ व्हिज्युअल दोन्हीची व्यवस्था इथे व्हावी, या सगळ्याच्या कामाचं भूमिपूजन केलं. पण हे का केलंय? कारण माझ्या मराठी सिनेमाला त्या ठिकाणी जेवढं बळ देता येईल तेवढं या संस्कृतीच्या जपवणुकीबरोबर त्याला बळ देणं हे माझं कर्तव्य आहे, या सरकारचं कर्तव्य आहे. आणि मग या व्यवस्था त्यासाठी आहेत. हो, याचा उपयोग अन्य सिनेमा सुद्धा करू शकतात. याचं कारण आम्हाला त्यातनं या मंडळाची, कोल्हापूर चित्रनगरी मंडळ जे आहे आमचं, याची आमदनी झाली पाहिजे, व्यवस्था, त्याचा उल्लेख अमल यांनी केला, रखरखाव योग्य झाला पाहिजे, म्हणून व्यावसायिक दृष्टिकोन सुद्धा आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी एक रहस्य सांगतोय. मी सुधीर भाऊंशी बोललो, आणि आता मी मंत्री झालो, त्यावेळेला आमदार ते नव्हते, आता आमदार आहेत, तरी त्याही वेळेला आणलेला निधी आणि आता सुद्धा प्रस्तावित सोळा कामं ज्याची मंजुरी आम्ही दिली आहे, या निधीचं खरं श्रेय पाठपुराव्याने कोणाला द्यायचं असेल तर आमच्या अमल महाडिकांना द्यावं लागेल. इतका प्रयत्न त्यांनी केलेला आहे. धनंजयजींची शिकवण असावी. मी कॅबिनेटला जाताना लिफ्टमध्ये आलो तरी मला अमल महाडिक दिसतात. कॅबिनेटमधून बाहेर अँटी चेंबरला आलो, जेवायची वेळ असली तरी दोन घास खाताना वेळ काढला तर अमल महाडिक दिसतात. परत मंत्रालयातून गाडीत बसताना खऱ्या अर्थानं स्वतःचा अभिनिवेश सोडून त्या ठिकाणी प्रवेशद्वारासाठी सुद्धा आम्हाला अमल महाडिक पकडतात. आणि म्हणून जसं या चित्रनगरीचा इतिहास नोंदवला गेला पाहिजे, नोंदवला जाईलच, कारण इथे आपण एक म्युझियम पण करणार आहोत. हे म्युझियम करणार आहोत. हे म्युझियम कोल्हापूरमध्ये जे जन्मले असे कलाकार पण आहेत आणि इथे ज्यांनी कार्य केलं आणि माझ्या मराठी सिनेमाची परंपरा वृद्धिंगत केली त्या सगळ्यांचं सुद्धा कलात्मक दालन उभं करणं हे आज या ठिकाणी मी तुम्हाला घोषित सुद्धा करतो आणि माहिती सुद्धा करतो. पण जसं हे म्युझियम होईल, त्याची नोंद होईल, तसं पाठपुरावा कसा करावा या नोंदीचं पुस्तक अमल महाडिकांनी जरूर लिहावं, अन्य आमदारांना पण उपयोगी पडेल. आज मित्रांनो, खरं तर चित्रपट व्यवसायाला खूप मोठी मोठी आव्हानं समोर आहेत आणि ती आव्हानं जशी कलात्मक आहे, जशी सृजनशीलतेची आहे, तशी ती तंत्रज्ञानाची सुद्धा आहे. आणि म्हणून होऊ घातलेल्या नवनवीन तंत्रज्ञानाचा, इफेक्टचा, व्हिज्युअल इफेक्टचा, साऊंड इफेक्टचा आता बोलबाला आहे आणि काही शे करोडमध्ये काही राज्यांमध्ये सिनेमा त्यावर चाललेले आहेत. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे या ठिकाणी पोस्ट प्रोडक्शन ज्या ठिकाणी आम्ही करू त्याबरोबर येणाऱ्या काळामध्ये या चित्रनगरीच्या भागामध्ये जगाशी तुलना करेल, देशातल्या अन्य राज्यांमध्ये असलेल्या व्यवस्थांपेक्षा काकणभर वर अशी तंत्रज्ञानातल्या सुविधेची व्यवस्था या चित्रनगरीत आम्ही उभं करू.
तुम्हाला धनंजयजी एक चौकशी मला लावीच लावावीच लागेल आणि ती इन्क्वायरी माझ्या डिपार्टमेंटवर मला लावावी लागेल, कारण मी जे आज घोषित करणार होतो तो पेपर आधी फुटला कसा आणि तुम्ही भाषणात मांडला कसा याची चौकशी मला करावी लागेल. पण तो सुखद आनंद आहे मला. या ठिकाणी आज आम्ही हा निर्णयच केलेला आहे. Film Technical Institute of India या एफ टी आय बरोबर याच कोल्हापूरमध्ये प्रकाशजी आपण याच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना चित्रपट, चित्रपट व्यवसाय, तंत्रज्ञान आणि संबंधित सर्व इकोसिस्टीम या संबंधामधल्या कोर्सेसचं प्रशिक्षण या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना इथेच वसतिगृहात राहण्याची व्यवस्था करून एक पाऊल पुढे घेऊन आपण शिक्षणाच्या व्यवस्थेला, चित्रपट शिक्षणाच्या व्यवस्थेची सुरुवात या वर्षीच करणार आहोत. आणि म्हणून ही मॅच फिक्सिंग नाही की तुम्ही विचारलं आणि मी घोषित केलं, पण एकाच महायुतीतले नेते प्रकाशजी असतील, महाडिकजी असतील, मी असेल, आवाडेजी असतील, हे कसे एकाच बाजूने विचार करतात त्याचंही द्योतक आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा मी पुन्हा येईन. सोळा अन्य कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होईल. पण मी तुम्हाला सांगतो, जेवढं महत्त्व अन्य चित्रनगरीला आहे तेवढंच महत्त्व माझ्या कोल्हापूरच्या चित्रनगरीचं होतं, ते वाढवलं जाईल. आणि कोल्हापूर तुम्ही म्हणालात कलानगरी आहे, हा स्वप्ननगरीतला माणूस या कलानगरीचा सेवक म्हणून काम करेल हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.